आमदारकी पासून महाराष्ट्राच्या उपमुख्यापर्यंत नेलं का नाही? अरे नेलं का नाही? पण आता जेव्हा एकतीस सीटा जिंकून गेल्या तर त्याला धडकी बसली, आता का होते का नाही. मी एका भाषणात म्हटलं होतं पवार साहेबांनी, हे घड्याळ आता लोकसभेत बंद पडणार आहे. पल्ली म्हणलं चाबी तुमच्यापाशी आहे, चाबी पवार साहेबापाशी आहे, चालू करायची का बंद करायची? आता साहेबांना सांगितलं विधानसभा झाली का ते घड्याळ कोणी हातात घालायला तयार नाही, तिच्या दहा वाजून दहा मिनिट झाले आहे, एखाद्या एपीएमसी तिचा लिलाव करून टाकू आपण घड्याळीचा. आता आदरणीय बाळासाहेब ठाकरे ना रिक्षा चालकापासून महा-, महाराष्ट्राच्या मंत्र्यापर्यंत नेलं. अजून का द्यावजी एकनाथ भाऊले? एवढं सगळे दिल्याच्या नंतर साले सुरत मार्ग गुवाहाटी पैसे पन्नास खोके एकदम वरले आणि माजले येते सरकार स्थापन करते. बरं ज्याचा ओरिजिनल पक्ष आमचा होय म्हणते साले. अबे तुमच्या हिमतीवर असेल तर करून दाखवा ना. बरं पक्ष नेला, चिन्ह नेलं, बरं झालं आडनाव नाही मागितलं, नाही ते एकनाथ ठाकरे झाले असते. हो ना काय मग दोन बापाचा विषय खतरनाक आहे का नाही? तेवढंच काय ठेवलं, आयतं आम्ही घेऊन गेला का तो? हा? म्हणजे तुम्ही समजून घ्या हा विषय काय. सदुसष्ट अच्छे दिन लाएंगे म्हणे तो, अच्छे दिन. सदुसष्टचा पेट्रोल एकशे सोळा दिलं, इलेक्शनाला झोपकान साल्या नऊ कमी केले, नऊच केले, हा वाढवले सत्तर. आज डिझेल बावन्न रुपये होतं, नव्याण्णव रुपयात नेलं, सात रुपये कमी केले लोकसभेच्या वेळेस. अरे रोटावेटर, नागरटी, कल्टिवेटरचे भाव सातशे आठशे रुपये होते, डायरेक्ट पंधराशे सोळाशे दोन हजार रुपये झाले. कोण केले डिझेलचे भाव? ट्रॅक्टरवाले विचारा का काऊन वाढले ते रेट? तो म्हणते डिझेलचे भाव वाढले. कोण माया बापानं वाढवले? तुमच्या बापानं वाढवले? नाही, साल्या त्या दाढीवाल्यानं वाढवले. बरं त्याचा फोटो नाही पेट्रोल पंपावर काढला साल्या ना. आता त्याला वाटलं का लोक शेणगीन मारून फेकते का का आता? मी पेट्रोल पंपावर गेल्या विचारत असतो, काऊन रे बाबू बापूचा फोटो कुठं आहे? एखादा नारळ माराय फोडलो असते त्याले. अरे सिलेंडर चारशे तीसचं होतं, अकराशे तीस रुपये केलं, चाळीस रुपये भिकाऱ्यासारखी सबसिडी देते साले. थेट काय देतं चारशे सत्तर कर, विषय खतम कर. अरे म्हणजे आमच्या मालाले भाव नाही भेटून राहिला, तू महागाईवर महागाई वाढवून राहिला. अरे त्याले का महागाईचे चटके समजून जी, ज्याला बायको टाकली, ज्याने लेकरं नाही, आम्हाला विचार, आमचा प्रपंच आहे, लेकरं आहे, पोसा लागते, तुझ्या काहीच नाही आहे. अरे बरोबर नाही का? काही खोटा आहे याच्यातलं? आणि मार आपल्याला हिंदू हिंदू सांगते, आपल्याला जाती धर्मात वाटण्याचा प्रयत्न करते. हिंदू खतरे में, साले हिंदू खतरे में नहीं, तेरी सीट खतरे में है.
हे पंतप्रधान असताना हिंदू कसे खतरे में येऊ शकते? मी हिंदू आहे, मला ओरडू ओरडू सांगा नाही लागत मी हिंदू आहे आणि हिंदू खतरे में आहे. मला कोणी मुसलमान म्हणायला नाही आला का तू मुसलमान बन. अख्ख्या चाहे अडतीस वर्षाच्या आयुष्यात कोणी म्हणायला नाही आला का तू मुसलमान बन. कसा खतरे में साले चिवटे म्हणून राहिले आम्ही. आणि तू हिंदू आहे, तू हिंदू धर्माचं पालन करत असाल तर माय मेल्यावर आईले केस देत असते टकल्याचे. यानं केलं टकलं असन तर दाखवा. हाय का? अरे हाय का? नाही केलं टकलं, दाखवावे ना. फक्त तिरडे धराले समोर समोर होता. अरे कमीत कमी आईची तर लाज ठेव, का ती आई होय. हा, हिंदू धर्माच्या रीतिरिवाजानुसार मी नाही म्हणून राहिलो, शंकराचार्याचे आद्य गुरु शंकराचार्य म्हणते शक्तीपीठाचे का कोणत्याही घराचं वास्तू करायचं असेल, ठीक आहे, पूजन करायचं असेल, भागवत सप्ताह करायचं असेल तर यजमान लागते, नवरा बायको पाहिजे का नाही? हा शाबाश. आता नवरा बायको पाहिजे तर आपल्या हिंदू धर्माचं प्रत्येकाच्या कायद्याचा विषय आहे रामाचं मंदिर, तर ह्या संख्या एकटाच कलश घेऊन मी नाही म्हणून राहिलो. अरे नवरा बायको पाहिजे नसते, खोटं आहे का? अरे नवरा बायको पाहिजे ना पूजा करायला. म्हणजे तुम्ही समजून घ्या का दाखवाचे दात वेगळे आहे, खाचे दात का. या महाराष्ट्रात तलाठ्याची भरती काढली, ग्रामसेवकाची भरती काढली, आम्ही निवेदन देऊ देऊ थकून गेलो सरकारने. अरे फी हजार रुपये ठेवली तुम्ही, पोलीस भरतीची फी हजार रुपये, या देशात कलेक्टर शंभर रुपयात होते आणि तलाठ्याची फी किती? हजार रुपये. अरे एक पोरगा दहा दहा परीक्षेचे फॉर्म भरते, कुठून आनंदी दहा दहा हजार रुपये? का झाडाला लागले आहे साले, हलवले का सांगते पैसे? हे सत्य परिस्थिती आहे. आणि मी मी खतरनाक माणूस आहे, मी कोणाच्या बापाने ऐकत नाही. माझ्या अंगात कवा कवा भगतसिंग घुसत असते. मी आता मोदीचे सभा होती वर दिले रे मुरमाचे ट्रक अडवले होते. मी शेतकऱ्याले पानन रस्त्यासाठी मुरम मागितला तर कलेक्टर म्हणते मुरम नाही आहे म्हणते, पैसे नाही आहे म्हणते. आणि मोदीच्या सभेवर ऐंशी करोड रुपये खर्च केले. मोदी जेव्हा आला तर पाच मिनिट त्या रूम मध्ये बसला असेल तर काय माहीत, आणि मुताले जाणार होता, त्याचा त्र्याऐंशी लाख खर्च आहे. दोन मधली त्र्याऐंशी लाख. म्हणा का करा मास्तर खोटा बोलत आहे, कोण्या कोर्टात पाहिजे तिथं डॉक्युमेंट सादर करतो.
विथ प्रूफ आपण अगाऊ हवेत नसतो बोलत, ठोकणाऱ्या सोडत नाही त्याच्यासारख्या. आणि बिना रॉयल्टीचे ट्रक चालले होते मुरमाचे, गव्हर्नमेंटच्या जागेतून चालले होते. आपण मुरम विहिरीचा भाव घरी नाही नेऊ शकत, आपल्यावर अडीच लाख फाईन मारते. समजलं का? आपल्या वावरातल्या मुरम नाही नेऊ शकत विहिरीचा. आणि अडीचशे ट्रक अडवले, चारशे लोक भांडले माझ्यासोबत, माझ्या अंगावर ट्रक आणत होते. इतके खतरनाक लोक आहेत. आणि म्हणून जर तुम्हाला या महाराष्ट्रात काही नवीन बदल पाहिजे असेल, शेतकऱ्याले कष्टकऱ्याला न्याय पाहिजे असेल, बेरोजगार युवकाच्या हाताले काम पाहिजे असेल, महिलांना खरा सन्मान पाहिजे असेल, महिलांना खरा सन्मान पंधराशे रुपये देऊन होत नाही, महिलांना खरा सन्मान शरद पवार साहेबांनी दिला. काय दिला? तर अमेरिकेत गेले होते पवार साहेब. अमेरिकेत जेव्हा उतरले तेव्हा अमेरिकन नेव्हीच्या महिला त्यांना सलामी द्यासाठी आल्या. त्याला पाहिलं का भारतात पुरुष सलामी देतात, महिला दिसतच नाही. भारतात आल्यावर पाहिजे तर इंडियन आर्मीमध्ये, इंडियन एअरफोर्स मध्ये महिलाची भरतीच केल्या जात नाही. काही ना कायद्यात दुरुस्ती केली आणि तेव्हापासून या देशाच्या इंडियन आर्मीमध्ये महिलांची भरती सुरू केली. तेव्हापासून देशाच्या रक्षणाचं काम सुद्धा या देशात महिला करत आहे. याले म्हणते महिलांचा सन्मान. पंधराशे रुपये देऊन महिलाचा सन्मान होत नाही आणि ते महिलांना चांगल्या तऱ्हेनं समजलं. आणि म्हणून आपल्याला या निवडणुकीत महाविकास आघाडीचा एक एक उमेदवार जिंकून द्यायचा आहे. म्हणून आपल्या या किनवट मतदारसंघातून प्रदीप भाऊ नाईक यांच्या तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून यांना येणाऱ्या वीस तारखेला जिंकून आणायचं आहे. होऊ शकते का तुम्हाला पाकिट येईन? पाकिट येईन, पाकिट ठीक आहे. तर पाकिट दिले तर सुस्ती करायची नाही, ह्याच वेळ आहे घ्यायचा. कोणीही नाही म्हणा, लक्ष्मी ताईला नाही म्हणायचं, ठीक आहे, घ्यायची पण त्याची दाबून मारायची, ठीक आहे, आणि बटन आपल्या माणसाची दाबायची, ठीक आहे. त्याला कळलं पाहिजे का पैसे वाटल्यावर सुद्धा लोक मतदान करत. आणि मी पाहून राहिलो ना, शेतकऱ्याचं पोरग आहे. आणि जेव्हा मी हे सगळं पाहिलं, मी कास्तकार आहे, ज्याची जळते त्याले हा डीएपीची बॅग सारी पाचशे अडतीसची बॅग साडे चौदाशे रुपयाला नेऊन ठेवली, युरियाची बॅग शंभर रुपयाची भेटे, ठीक आहे, ते साडेतीनशे पावणे चारशे नेऊन ठेवली. आता गव्हाला युरिया पाहिजे, चण्याला डीएपी पाहिजे, हा सब धिंगाणा, बॅगची वजन कमी करून टाकलं यायनं, पुरा सत्यानाश आहे आणि पुरा मुक्या आणण्याचा फायदा करून द्यायचा विषय आहे. म्हणून तुम्हाला मी सांगतो, ठीक आहे, येणारी निवडणूक हे परिवर्तनाची आहे, आपल्याला बदल घडवायचा आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत तेवीस तारखेला गुलाल आपलाच असला पाहिजे. आणि आपल्याला जर तेवीस तारखेला आपली सत्ता बसली तर मी सुद्धा शिफारस करीन साहेब तुमची, का आमच्या विदर्भात प्रदीप नाईक साहेबांना तुम्ही एक मंत्रीपद द्या. हा मराठवाडा नांदेड मध्ये येते वाटते. तर तर तुम्हाला मंत्रीपद दिलं कारण मी लोक पाहून राहिलो का जीवायानं जुळलेले लोक आहे आणि हा माणूस तुमच्यासाठी काम करेन हे हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देतो. कारण जेव्हा ते सांगून राहिले का मी जात पात पाहत नाही, मी या समाजाच्या माणसाने जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं, या समाजाच्या माणसाने राष्ट्रवादीचा अध्यक्ष केलं, मी त्यांच्या भाषणात ऐकलं. नाहीतर सगळे लोक आपलंच पाहिजे, आपलीच माडी आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोलगोल साडी, इथपर्यंतच आयुष्य सीमित आहे ते लोकांचं. पण ते सगळ्यांना घेऊन चालणारे आहे. त्याच्यामुळे हा नेता तुमचा आहे. त्यानं सांगितलं रस्त्यात हात दाखवला थांबतो, पानटपरीवर भेटतो, हा माझ्या चुलीपर्यंत येणारे लोक आहे. अरे कोणत्या माणसाच्या चुलीपर्यंत नाही जात आहेत. आमदार सो कॉल गाडीनं फिरतात मोठाल्या, ठीक आहे, आमदाराच्या घराच्या चुलीपर्यंत नाही जात आहेत, इथपर्यंत हक्क नाही. तो हक्क त्या माणसाने तुम्हाला दिला. तो येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही जास्तीत जास्त मतांना त्यांना विजयी करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. येणाऱ्या तेवीस तारखेला गुलाल आपला राहील आणि या महाराष्ट्रात महाविकास आघाडी सत्ता राहील. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
मी माझ्या सर्व बांधवांना विनंती करतो, फक्त दोन मिनिट थांबा थांबा. शंकर श्रीराम साहेबाचं आभार आभार प्रदर्शन आहे, फक्त दोन मिनिट थांबा.
दोन मिनिट बसा. मोठ्या संख्येने आदिवासी समाज पण या ठिकाणी उपस्थित आहे. विद्यमान आमदाराच्या बाबतीत फक्त तुम्हाला दोनच मिनिट या ठिकाणी सांगतोय. ज्यांच्या आदिवासीच्या मताने नाईक साहेब मोठ्या संख्येने जिंकणार आहे. दोन मिनिट बसा. आपल्याला नाईक साहेबाला जिंकवायचं असेल तर दोन मिनिट सर्वांनी बसावं. या ठिकाणी किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी आमदार प्रदीपजी नाईक यांच्या प्रचारार्थ फार मोठी जाहीर सभा या ठिकाणी झालेली आहे आणि आज ही जाहीर सभा शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी झाली, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उबाठा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि इतर घटक पक्षांची महायुती झाली आणि या महायुतीने ठरवलं महाराष्ट्रातलं बेकायदेशीर आणि अन्यायकारी सरकार, शेतकरी विरोधी सरकार अरबी समुद्रात बुडवायचं ठरवलेलं आहे. माझ्या शेतकरी मायबापाला आत्महत्या करायला लावणारं सरकार, माझ्या शेतकरी मायबापाचं शेतकऱ्या शेतीमालाला भाव नाकारणार सरकार, हे घालवण्यासाठी शेतकऱ्यांची पोरं जातीपातीची बंधनं तोडून एकवटलेली आहेत आणि येत्या वीस तारखेला या सरकारला अरबी समुद्रात बुडवणार आहेत, हे निश्चित झालेलं आहे. आपण किनवट विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत बोलणार आहोत. आपल्याला माहित आहे, गेली पाच वर्ष या मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांच्या नजर चुकीने निवडून आलेले विद्यमान आदिवासी आमदार भीमराव केराम यांनी पाच वर्ष काय काय केलं सर्वांनी सांगितलेलं आहे. किनवट मध्ये आज महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांमध्ये फाईट आहे आणि मताचं अंतर मात्र मोठ्या प्रमाणात आहे. आपली हार निश्चित आहे, आपला पराभव निश्चित आहे. हे केरामांना समजल्यानंतर त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. आता काही बरगडायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. कारण ज्यांना पाच वर्ष काही करता आलं नाही, कामे करता आले नाहीत, लोक जर विचारत असतील तर त्यांना सांगतात मला मंत्रालयाची कामे होती, तुमच्या गावात येऊन आता काही मुक्के घ्यायचे आहेत का? मुक्के घेणाऱ्यांना हद्दपार करा. आदिवासी समाजाला मला विनंती आहे, ज्या समाजाने आदिवासींची गेली पंचवीस वर्ष दिशाभूल केली आणि सत्ता भोगली, म्हणून तमाम माझ्या आदिवासी बांधवांना विनंती आहे, जे जातीच्या नावाने ज्यांनी राजकारण केलं आणि जातीला हद्दपार करण्याचं काम केलं, जातीचे माणसं जेव्हा जेव्हा संकटात होते त्यांना कोणालाही दिलासा यांनी दिलेला नाही. आमच्या आया भगिनींचं संरक्षण यांनी केलं नाही, आमच्या तरुण लेकरांच्या शिक्षणासाठी यांनी प्रयत्न केला नाही. पेसा भरती सारख्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आमदार विनोद निकोले, जे पी गावित पेसासाठी आंदोलन करीत होते, तेव्हा हा आमदार मुख गिळून गपी घरी बसला होता. याला आता समाजाचे देणं घेणं राहिलं नाही, म्हणून या माणसाला आता हद्दपार करा, हीच विनंती या ठिकाणी मी करतोय. महाराष्ट्र आणि देशामध्ये आदिवासी समाजावर अन्याय होत असताना, मणिपूर जळत असताना, मणिपूरमध्ये आदिवासी महिलेची नग्न धिंड काढत असताना या माणसाने साधा निषेध नोंदवण्याचं सौजन्य या ठिकाणी दाखवलं नाही, म्हणून हा आदिवासी विरोधी माणूस याला आता त्याची त्याला जागा दाखवा. येत्या वीस तारखेला आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार प्रदीपजी नाईक साहेब यांच्या तुतारी वाजवणारा माणूस याच निशाणी समोरचा बटन दाबा आणि प्रचंड बहुमताने विजय करा, एवढंच आव्हान मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने या ठिकाणी मी करतो आणि थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.